तुम्ही बघू शकता किती घट्ट लोणी तयार झालेलं आहे. आणि आता हेच लोणी आपण विस्तवावरती गरम करून तूप बनवणार आहोत. नमस्कार मंडळी, मी अंजली Mohak svad anjali'srecipe या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आज आपण लोणी बनवण्याची पद्धत शिकणार आहोत. पारंपरिक पद्धतीने दह्यापासून लोणी कसे तयार करायचे ते आज आपण इथे बघणार आहोत. चला तर मग साहित्य बघूया. आपण इथे लोणी बनवण्यासाठी अर्धा लिटर दही वापरलेलं आहे. एक मोठं पातेलं, एक लाकडी रवी, अर्धा ग्लास थंड पाणी आणि अर्धा ग्लास कोमट पाणी. आपण आता इथे एक मोठ्या पातेल्यात दही काढून घेतलेलं आहे. त्याला लाकडी रवीने छान घुसळून घ्यायचे. रवी जास्त खाली बुडामध्ये नाही घालायची, पातेल्याच्या बुडाला टेकली नाही पाहिजे आणि जास्त वरती नाही राहिली पाहिजे. रवीचं जे गोल डोकं असतं ते एकदम दह्यामध्ये बुडालं पाहिजे आणि सारखं घुसळत राहायचं आहे. दोन्ही हाताच्यामध्ये बरोबर मधोमध रवी धरायची आणि गोल गोल फिरवायची, त्याच्या दांडीला गोल गोल फिरवत राहायचे. 10 ते 15 मिनटं असं सतत घुसळत राहिल्यानंतर दह्याच्या पातेल्याच्या वरती असा आपोआप फेस यायला लागतो. तो फेस म्हणजेच लोणी तयार होत आहे. आता अशा प्रकारे उसळत राहिल्याच्या नंतर थोडंसं कोमट पाणी घालायचं आहे, अर्धा ग्लास. अर्धा ग्लास कोमट पाणी घातल्याच्या नंतर परत घुसळत राहायचं आहे तो दह्याला आणि एकदम मधोमध घुसळायचं आहे, जेणेकरून तो बाजूचा आलेला फेस आहे तो ताकामध्ये पुन्हा बुडणार नाही. बुडाला तरी काही हरकत नाही, पण लोणी तयार व्हायला थोडा जास्त वेळ लागतो. त्यामुळे मधोमध एकदम अलगद रवी फिरवायची आहे. 10 ते 15 मिनटं असं सतत घुसळत राहायचं आहे आणि जास्त जास्त फेस तयार व्हायला लागला की बरोबर अर्धा ग्लास पाणी त्याच्यामध्ये थंड मिक्स करायचे आणि छान घुसळून घ्यायचे. असं 10 ते 15 मिनटं सतत घुसळत राहिल्याच्या नंतर बाजूचा जो हलका हलका फेस होता तो असा घट्टसर व्हायला तयार होतो. दही बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण जे दही वापरणार आहोत ते दही जर तुम्ही घरी बनवत असाल तर त्यासाठी दूध एकदम असं लाल रंगाचं साई येईपर्यंत, जाडसर साई येईपर्यंत तापवून घ्यायचं आहे आणि मगच त्याचं दही लावायचं आहे. त्याच्याने छान असं तांबूस रंगाचं लोणी तयार होतं. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता किती दाटसर फेस आलेला आहे पातेल्याच्या बाजूला. अशा प्रकारे हा फेस आता नंतर एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचा आहे. मी इथे तो फेस काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती घट्ट लोणी तयार झालेला आहे. आणि आता हेच लोणी आपण विस्तवावरती गरम करून तूप बनवणार आहोत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.